मित्रांनो मस्त एक मजबूत खट्या खेकडा काढला बघा, एक नंबर साईज बघा मित्रांनो, कडक कडक साईज भेटते. खेकडा अजूनही भेटला बघा, कसा मातीमध्ये बसलाय. हा बघा, पहिलाच खेकडा भेटलाय खाडीचा. आणि मित्रांनो आता निघालाय. हा बघा, मस्त मीडियम मोठा साईज आहे मित्रांनो. हा बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज परत एकदा ना आपण खाडीमध्ये आलो आहे. तर आज खाडीमध्ये ना आपण खेकडे काढणार आहोत, म्हणजे आकड्याने. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, परत बघा नक्की तुम्हाला आवडेल. आता मामा आणि आपण आता घरातून आकडा घेऊन आलो चिंबोरी काढण्यासाठी. ते पण बीळ खोदून किंवा आपल्याला ना बिळामधून काढावं लागणार आहे. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे. आता आपण खाडीमध्ये पोहोचलेलो आहे आणि बघू शकता मामासुद्धा तिकडे पुढे चालला आहे, बीळ शोधत होतो. आणि आपल्याला फक्त ना खेकड्याची बिल पाहिजे, आपण बिळातून खेकडा काढणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बीळ खोदून वगैरे किंवा आकडा आहे कशा प्रकारे खेकडा काढला जातो ते. मित्रांनो आपल्याला पहिलाच बिल भेटला आहे खेकडाचा, तर त्याच्यामध्ये आहे बघू शकता तो आहे ना बाहेर आहे ना चालून गेला आहे. ते बघा तुम्हाला निशाण दिसत असेल बाजूला, ते त्याच्या पायाचे निशाण आहे, त्यावरून समजत आपल्याला की त्या बिलामध्ये खेकडा आहे करून. तर त्याच्यामध्ये आहे. आता मामा प्रयत्न करतोय काढण्याचा खेकडा. तर अशा प्रकारे आपला आकडा आहे लोखंडाचा, त्याच्याने आपण खेकडे काढतो. आता बघूया निघतो की नाही बाहेर. आला काय मित्रांनो आतमध्ये भरपूर, तुम्हाला काढतो दाखवायला. निघेला तर थोड्या मिनिटात निघेला तो बाहेर.
अरे तर मुलामध्ये अडकतोय. तुटला.
हा मित्रांनो त्याच्या नांगात उठला इकडे. हा बघा, पण तो खेकडा आतमध्ये खूप आतमध्ये मित्रांनो, बारका बिल छोटा म्हणून त्यामुळे तो निघत नाही बाहेर. त्याला तर काढण्याचा प्रयत्न करूया आपण.
चला.
आला आला मित्रांनो आला, म्हणजे तर बाहेर आलाय. तर बघा
अरे.
परत गेला आतमध्ये. हा बघा मित्रांनो आला, छोटा साईजचा भेटला आपल्याला, पहिलाच खेकडा भेटला मित्रांनो.
नांगे आहेत का नाही?
आहे का नांगा?
आहे.
हा बघा पहिलाच खेकडा भेटला खाडीचा. हो बघा मस्त साईज आहे, मीडियम साईज आहे, चालेल आपल्याला. बघा मित्रांनो मस्त एक मजबूत खट्या खेकडा काढला बघा, बिळातून काढला आपण खोदून मस्त की. हा बघा साईज बघा एक नंबर आहे, थैलीमध्ये घे. आणि खूप आतमध्ये होता मित्रांनो, हात बघा माझा किती आतमध्ये गेला, पण टांगणीच्या आतमध्ये होता. तर अजून बघा आपल्याला खेकडे किती भेटत ते. मामा तिकडे गेलं, तर चला मित्रांनो, याच्यामध्ये ना मोठा खेकडा आहे, खूप मोठा खेकडा आहे. तर आता काढण्याचा प्रयत्न करूया आपण. तो पण तो जिटाच्या आतमध्ये आहे. हा बघा, पकडला की त्याने. आणि मूल आहे, त्यामुळे भरपूर मुश्किल होईल काढण्यासाठी त्याला. मित्रांनो, आता बाहेर आला खेकडा, तो बघा येतोय. कसं तरी काढलं त्याला मित्रांनो, खूप आतमध्ये होता. हा बघा, एक नंबर साईज बघा मित्रांनो, कडक कडक साईज भेटते, एक नंबर साईज भेटते परत एकदा आपल्याला. हे बघा, मस्त भेटतात आहे. मित्रांनो, याच्यासुद्धा आपल्याला खेकडा भेटला. हे बघा, याच्यामध्ये कुठे आहे?
ओहो, कुठं आहे?
हे बघा, या खुट्याच्या आतमध्ये मित्रांनो. आता मामाने पाणी काढून आता काढण्याचा प्रयत्न करेल त्याला त्याच्यामधून. खूप आतमध्ये येतो. बघा आता कसा काढेल बघा आता मामा. म्हणजे आता मित्रांनो कसा काढेल बघा आता मामा खेकडा बिलामधून. मित्रांनो, आपल्या बिळामध्ये ना नरम खेकडा भेटला. हा बघा, नरम खेकडा. आणि मामाने त्याचे दोन तुकडे केलेत. मोठा साईज होता बघा, किती मोठा नांगा आहे. आणि त्याच्याने दोन तुकडे झाले. पण तरी मग आपण घेणार आहे त्याला. नरम खेकडा कधी मित्रांनो खायला भेटत नाही. पेंदा आहे. हा बघा, पेंदा खेकडा बोलतो आम्ही याच्यामध्ये. हा बघा, त्याचा दुसरा भाग. पण आपण घेऊया त्याला, तरी पण काम येईल आपल्याला खायला आणि भारी लागतं
मला माहिती नाही पडत ना, सगळे कडक जायचे.
याचे ना मित्रांनो. तंगडे कडक असं तर माहिती नाही पडत आपल्याला की नरम आहे की कडक आहे. आता काढतोय मामा. हा बघा, नरम आहे काय? हा मेला, मेला काय?
शे नरम होता. आटा मिला. शे
मेला.
नरम होता का सांगतात, नेंग्या का नेंग्या.
हा बघा मित्रांनो, नरम होता पण हा मेला आता. पण अजून एक आपल्याला भेटला मोठा. हा बघा, खतरनाक साईज दाखव. हा बघा, एक नंबर साईज भेटली. मित्रांनो, आपल्याला अजून एक खेकडे भेटले, पण हे बघा छोटंसं पिल्लं आहे आणि त्याच्या आतमध्ये तो खेकडा आहे. त्याला काढण्याचा आता प्रयत्न करतो मामा. हा बघा, मोठा आहे काय? हा बघा, थोडा मोठा मीडियम साईज आहे मित्रांनो. हा बघा, नांगा त्याचा बाहेर आला आहे आणि त्याचा खेकडासुद्धा बाहेर आला होता. बघा, लागतोय मित्रांनो, वरतीच आहे मित्रांनो. हा बघा, हा बघा, हा बघा, आला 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 आला. हा कसा येतोय बघा, आला. हा, आपल्याला अजून एक भेटला आहे. हा बघा, साईज बघा मित्रांनो, एक नंबर.
मित्रांनो अजून एक आपल्याला भेटला आहे. हा बघा मस्त मोठी साईज भेटली आहे. ही बघा एक नंबर साईज आहे. ते बघा अजून बघायचे आपल्याला, बघूया किती भेटतात आपल्याला. मित्रांनो मामाला अजून एक भेटला. हा बघा एकच नांगा आहे त्याला. हा बघा मारला त्याला ना.
मला नाही तोड ना नांगडा तोड तर
हा मारला ना. अरे म्हणजे तू एक हातात कॅमेरा आहे,
नाही तोडून
तोड ना. हा बघा मित्रांनो अजून एक भेटला आहे. बारका साईज आहे पण चालेल, भरलेला असेल आणि खायला ना एक नंबर असे लागतात. फटाफट मामा काढतोय, रपारप भेटतात आपल्याला. बघूया भाजीपुरते मित्रांनो झाले पाहिजे आपल्याला. आणि खूप दिवसांनी खातोय मित्रांनो आपण खेकडे खाडीतले. तर चला शोधूया आपण. हा बघा मित्रांनो <laughs> खूप प्रयत्नाने मित्रांनो आता निघाला आहे. हा बघा मस्त मीडियम मोठा साईज आहे मित्रांनो. हा बघा साईज बघा खेकडाचा. हा बघा एक नंबर साईज आहे मित्रांनो. हे बघा मोठी साईज भेटली आता परत एकदा आपल्याला. हे बघा एक नंबर. खूप प्रयत्नाने मित्रांनो मोठा खेकडा भेटला आता. मित्रांनो याच्यासुद्धा आपल्याला एक खेकडा भेटला, म्हणजे हा याच्यामध्ये लागतो आकड्याला. बघा मोठा आहे म्हणजे. हे बघा नांगापेक्षा तर इथे मोठा आहे. हा बघा त्याच्यामध्ये ना खेकडा आहे तो, तर आपण त्याला काढण्याचा प्रयत्न करूया. बघूया लवकर बाहेर निघतो की नाही. लागतोय, आवाज येतोय खूप आतमध्ये मित्रांनो, निघत पण नाही लवकर. हा बघा निघाला. हा बघा हे दुसरा नांगातच इकडे.
हे नांगडा टाकला
हा आतून टाकला घेतलं मी. हा बघा हा बघा हा बघा खेकडा बघा एक नंबर साईज आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो अजून एक आपल्याला भेटला आणि मोठा साईज आहे या खड्ड्यामध्ये. हा बघा बघा निघाला का, निघाला मित्रांनो. छोटा मीडियम साईजचा भेटला. हा बघा मामाच्या हातामध्ये. तर मामा त्याला आता हे का मारतो
तोडू काय नांगडे?
तोंड ना. हा मित्रांनो हे एक नंबर असा खेकडा भेटलेला आपल्याला. आणि मित्रांनो भरणीचे असतं, भरलेले खेकडे असतात हे. आणि मित्रांनो जे आपण बियामधून काढतो ना, हे ना खेकडे पूर्ण भरलेले असतात. आणि जे आपण जे पगोली टाकून आपण जे काढतो ना ते आहे ना पोकळ असतात. तर हे आहे ना पूर्ण भरलेले असतात आणि खायला पण खूप खतरनाक लागतात. कमी भेटतात पण खायला ना एक नंबर असे लागतात. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर अजून आपण बघूया किती आपल्याला खेकडे भेटतात ते. तर चला शोधूया, बिला शोधायचे आपल्याला, तर बिलाच्या आतमध्ये आपल्याला भेटेल. तर चला हा बघू शकता मित्रांनो, आपल्याला एक खेकडा अजूनही भेटला बघा, कसा मातीमध्ये बसला आहे, मीडियम साईजचा आहे. आता मामा त्याला पकडण्याचा प्रयत्न करतोय. हा बघा कसं वरती बसला आहे बघा, एकच नांग आहे त्याला पण. हा बघा, कशा प्रकारे पकडण्याचा प्रयत्न करतोय. आणि मित्रांनो बारकीवाल्यानं भरपूर चावतात.
हे काढ सोड ना. हो, किती धार आहे त्याला, नागड्याला म्हणून लागतोय ना.
अरे ना बरोबर, मस्त मोठे साईजचे भेटतात, एक नंबर असे मोठे साईजचे भेटतील आपल्याला. बघू शकता मोठे मोठे खेकडे. हो.